नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारे बेसनची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजी कशी बनवायची ती आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडून घ्यायचे. तर इथे आता फोडणी छान आपली तयार झालेली आहे आणि आता आपण एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे आणि कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा छान तळून झाल्यानंतरच टोमॅटोचा वापर करा, म्हणजे भाजी खूप छान चविष्ट होते. तर इथे आता कांदा परतवून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो आपण आता परतवून घेणार आहोत. तर अगदी एकजीव होईपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. तर अगदी कांदा आणि टोमॅटोचा पूर्ण कच्चेपणा नाहीसा झाला पाहिजे, म्हणजे भाजीला खूप छान अशी चव येते. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण अर्धा चमचा आपण आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे आलं लसूण पेस्टचा वापर नक्की करा, खूप छान चव येते या भाजीला. तर इथे आता आलं लसूण पेस्ट आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपण आता आलं लसूण पेस्ट परतवून झाल्यानंतर आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण घरगुती लाल तिखट 1.5 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. तर इथे आपण 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत आणि 1 चमचा गरम मसाला. आता हे मसाले आपण स्लो गॅसवर छान परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले आपण परतवून झालेले आहेत आणि आपण ही बेसनची भाजी बनवतोय, तर आपण जे कांदे पोहे खातो त्या चमच्याने आपण 3 चमचे बेसन म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण 2 ते 3 माणसांसाठी आपण ही भाजी बनवतो, तर 3 चमचे आपण इथे बेसनचा वापर करणार आहोत. तर इथे आता 3 चमचे आपण बेसन छान आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 1 मिनिटभर आपण बेसन अशा पद्धतीने छान परतवून घेणार आहोत, म्हणजे छान भाजला जातो. तर इथे आता बेसन छान भाजला गेला आहे. अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला बेसन अशा पद्धतीने छान मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी 1 मिनिटभर आपण बेसन छान भाजून झालेलं आहे आणि आता इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर अगदी थोडं थोडं गरम पाणी वापरून अशा पद्धतीने आपण पीठ मसाला आहे तो छान मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे आपण प्रथम अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि पीठ छान आपण मिक्स करून झालेलं आहे. ते पाहू शकता पिठाच्या बिलकुल गाठी झालेल्या नाहीत, कारण पीठ आपण छान 1 मिनिटभर छान भाजून झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे पिठाच्या बिलकुल गाठी होत नाही. आणि आता आपण थोडं थोडं गरम पाण्याचाच वापर करणार आहोत आणि अशा पद्धतीने स्लो गॅसवर आपण पीठ छान अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत. तर इथे आता अगदी 1-2 मिनिटामध्ये छान भाजीला तेल सुटेल, म्हणजे आपली भाजी तयार झाली असे समजायचं. तर आता अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण भाजीमध्ये थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने ढवळत राहायचं. तर इथे पाहू शकता भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे. अगदी 1 मिनिटभर आपण स्लो गॅसवर भाजी छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता इथे आपण भाजीमध्ये आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीर आता आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता भाजीचा रंग आणि भाजी छान आपली तयार झालेली आहे. तर आता इथे मीठ आणि कोथिंबीर छान आपण परतवून घेणार आहोत. तर एकदम पण पातळ भाजी करू नका, अतिशय चविष्ट अशा पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण भाजी छान परतवून झालेली आहे. आणि आता आपण अगदी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि अगदी 1 मिनिटभर आपण आता भाजीला छान एक वाफ येऊ द्यायची आहे. आपण इथे थोडीशी कोथिंबीर वरून टाकणार आहोत आणि आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे आता 1 मिनिट झालेलं आहे आणि आता आपण झाकण काढून घेणार आहोत. तर इथे आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. अगदीच भाजी आमटीचा कंटाळा आला तर ही भाजी नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आता इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आता आपण ही भाजी एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.